माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 भारतीय जनता पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 11 अक्कलकोट रोड परिसरातील समाधान नगर, बसवेश्वर नगर सभागृह येथे नमो समाजच्या बैठकीस शहर मध्यचे प्रभारी उदयशंकर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडले. तसेच समाधान नगर या भागामध्ये उमेदवार श्री रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराने माहितीपत्रक वाटप करत प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आले. यावेळेस प्रभागाचे नगरसेवक rajkumar hanchate सर, रामदास मगर, गणेश चौटे मालक, मनोज कलशेट्टी, प्रभाकर गंपले, अप्पू कडगंची, शरणू हांडे, चन्नय्या हिरेमठ, शिवय्या स्वामी, सौ लता बंडा मॅडम, सौ अनिताताई, सौ पूनमताई, सौ धानम्माताई, सौ शरणम्माताई, सौ भारतीताई, संजय पाटील, राजेंद्र बागांवर, संतोष शेळगी, बसवराज शिंपी, भीमा मुगसाने, कल्लप्पा शिंपी, सिद्धराम याळगी, श्रीशैल याळगी, राम मुगसाने, बंडप्पा शिंपी, सिंधू शिंपी, मलेनाथ याळगी, सचिन डमामी, लक्ष्मण मुगसाने, नागेश याळगी, रेवण कोल्लुळे, शिवप्पा कोल्लुळे, लकप्पा कोळी, शंभुलिंग स्वामी, रमेश कट्टे, परमेश्वर जमादार, सोमेश भागांवर, विठ्ठल कोळी, गुरुनाथ गडमरे, जगदीश सुतार, गुरुनाथ माळी देवकर सह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बसवेश्वर मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपल्या भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे उमेदवार, आमचे मित्र, आमचे बंधू श्री राम सातपुते साहेबांच्या प्रचारार्थ आज आपल्या या भागामध्ये जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना व या व्यासपीठावरती आणि आपल्या या सभागृहामध्ये उपस्थित असलेले आमचे हंचाटे सर, रामदास मगर साहेब, आमचे अप्पू कडगंची, आमचे उद्योजक श्री गणेश चौटे साहेब, आमचे कलशेट्टी साहेब, प्रभाकर गंपले साहेब व शरणू हांडे साहेब व आमचे सुपर वॉरियर आमचे हिरेमठ साहेब व येथील तमाम नागरिक बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः मी आपल्या सर्वांना क्षमा मागतो की मला यायला एवढं उशीर झाला, कारण कार्यक्रमाचं थोडं नियोजन मध्ये थोडा निरोप मिळण्यामध्ये आणि आम्ही कार्यक्रम संपून आणि काही बैठका संपून यायला उशीर झाल्याबद्दल सर्वांना मी क्षमा मागतो. आज मी बाकीच्या सर्व वक्त्यांनी आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे, सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु मी जास्त काय बोलणार नाही. फक्त 4-5 बिंदूंवरती मी इथल्या सर्व मतदारांचं मी इथं लक्ष वेधू इच्छितो.
आपण आज देश आपला हा एक खूप वेगळ्या आणि एक खूप म्हणजे एक निर्णायक परिस्थितीमध्ये आज आपला सध्या देश आहे. आपण बघताय की 4-5 मुद्दे म्हणलं तर आपल्यासमोर ठेवायचं म्हणलं तर की हा एक प्रकारचं धर्मयुद्ध असल्यासारखं सध्याला भासवत आहे. मी पण सार्वजनिक जीवनामध्ये आणि राजकारणामध्ये मागच्या 25 वर्षापासून मी आणि माझं कुटुंब आहे, तर एवढं व्यापक आणि एवढं गंभीर निवडणूक आजपर्यंत आमच्या पण बघण्यात आलेलं नाहीये. त्याचं कारण असं आहे की आपण आता बघतोय की सध्याला होत असलेले आपल्या धर्मावरती, आपल्या लोकांवरती होत असलेले हल्ले, कालच आपल्या सर्वांना माहीत असेल की कर्नाटकामधील आमची हुबळीमधील बहीण नेहा हिरेमठ हिने फक्त एका जिहाद्याला तिने प्रेमासाठी किंवा त्याचा जो लव जिहादचा प्रस्ताव होता तो अमान्य केल्यामुळं त्या बिचारीच्या डोक्यामध्ये 9 ते 10 वेळा वार करून तिला तिथंच तिचा मृत्यूच्या तोंडाला देण्यात आलं. आज बोलणं, तिचं स्टेटस ठेवणं किंवा तिच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली म्हणणं आज आपल्यासाठी सर्वांना सोपं आहे. खरं त्या कुटुंबावरती, तिथल्या त्या तिच्या आई वडिलांवरती काय परिस्थिती ओढवत असेल हे आपण इथं समजू शकतो. अशी जर परिस्थिती ही आपण आता असं म्हणू शकत नाही की बाबा नाही हुबळीमध्ये झाले, आमच्या सोलापूरमध्ये, आमच्या मल्लिकार्जुन नगर भागमध्ये, आमच्या शहरमध्ये ह्या भागामध्ये होणार नाही असं आपण.
आपण जर एखादा आपल्या विरोधातला जर उमेदवार जर निवडून आला तर तुमची परिस्थिती काय होईल माहिती आहे का? तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या भागामध्ये अनेक जण कशा पद्धतीने वागतो तुम्हाला माहित आहे. लव जिहाद सारख्या नावाने खाली आपल्या हिंदूंच्या मुलींच्या वरती अत्याचार होतो आणि आपण बघत बसतो. जोपर्यंत आपण त्यांच्या म्हणजे एखाद्याला आव्हान दिल्याशिवाय आपण राहिलो तर मला वाटतं की पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. आज जे 10 वर्षापूर्वी आपल्या समाज होतं, 10 वर्षानंतर आजचं जे परिस्थिती आहे आणि आजच्या नंतर आपल्या मुलांच्या पिढी जर आपण भवितव्याचा विचार केलं तर मोदीशिवाय पर्याय नाही. म्हणून मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की मतदाना दिवशी कोणतंही काम राहू दे, किती महत्वाचं राहू दे, एखाद्याच्या घरात लग्न असेल, मयत असेल, काही राहू दे, त्या सर्वांपेक्षा आपल्या पुढच्या पिढीसाठी म्हणून आपण पहिल्यांदा मतदानला गेलं पाहिजे. आणि मतदानाला जाताना आपण घरातल्या सर्वांना आणि शेजारच्या सर्वांना मतदानाच्या हक्कासाठी आपण त्या ठिकाणी जायचंय. आणि कमळ चिन्हावरती बटन मारायचं आहे. कोणी पैसे देतील, 500 रुपये देतील, 1000 देतील, पैसे वाले येते समोरचे, पैसे दिल्यानंतर पैसे जरूर घ्या, पण मतदानाला जाताना मात्र आपण एकच ठेवायचं आहे की आपल्या मुलांचं भवितव्य आपल्याला आपलं जागवायचं असेल, मुलाचं भवितव्य जर चांगलं करायचं असेल तर आपल्याला कमळाशिवाय पर्याय नाही, मोदी सरकारशिवाय पर्याय नाही. मोदींनी असं पाहिजे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.